नमस्कार मित्रांनो, आपण जुन्नर तालुक्याचं निसर्ग सौंदर्य पाहू शकतो. जबरदस्त असं सौंदर्य आहे जुन्नर तालुक्यामध्ये. धुकं पण भरपूर आहे, सोनकीची फुले पण भरपूर आहेत आणि अथांग असलेलं हे जंगल, जबरदस्त जंगल आहे या साईडला तुम्ही पाहू शकता. आणि सोनकीच्या फुलांनी व्यापलेला हा परिसर आणि कारवीच्या फुलांनी लक्ष वेधून घेणारा हा परिसर पहा. सोनकीची फुलं पुढच्या साईडला भरपूर आहे आणि ह्या साईडला कारवी भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. जबरदस्त असा परिसर आहे आणि अधूनमधून हे डोंगरांची सुळके दिसतात. त्या सुळक्याला मोठा रिट्या असं म्हटलं जातं आणि ह्या साईडला बारीक रिट्या म्हणजे छोटा रिट्या, तिथे पण बऱ्यापैकी उंच सुळका आहे. चला तर जाऊ आपण सोनकीच्या फुलातून आणि कारवीच्या फुलांमधून. जबरदस्त सौंदर्य आणि गडद धबधबा पण आपण पाहू शकतो. चला जाऊ. पहा, लक्षवेधी असलेली ही सोनकी आणि कारवी, जिकडे पाहू तिकडे दोनच फुलं फुललेली भरपूर प्रमाणात दिसतात, सोनकी आणि कारवी. जबरदस्त. सध्या धबधब्याच्या दिशेने चाललोय आपण सोनकीच्या आणि कारवीच्या फुलांमधून. अधूनमधून तेरडाय पण बऱ्यापैकी दिसतो, तुम्ही पाहू शकता. गुलाबी रंगाची फुलं आहेत. जबरदस्त लक्षवेधी असलेला हा परिसर आहे. पहा, जबरदस्त असा परिसर, विलोभनीय असं दृश्य आहे जुन्नर तालुक्यातल्या सह्याद्री रांगेच्या कुशीत अथांग अशी कारवी फुललेली आहे. संपूर्ण परिसर. चला जाऊ आपण पुढं थोडं फुलांमधूनच जाऊ आता. पाऊल वाटे बऱ्यापैकी. गडदमध्ये एक सफारी गुरांसाठी ते उपयोगी असतं. पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस असल्यामुळं ती गुरं या सफरामध्ये येतात. पहा, पालेटच्या साईडला सुद्धा कारवी संपूर्ण परिसरामध्ये दिसते आपल्याला. जबरदस्त. जाऊ आपण थोडं पुढं. पण येऊन पोहोचले ते वॉटरफॉल पाशी, गडद वॉटरफॉल.
आपण येऊन पोहोचलो ते वॉटरफॉल, जबरदस्त वॉटरफॉल आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सोनकीची पण फुलं भरपूर आहे, पहा, अप्रतिम. आणि कारवी पण पाहू शकता या साईडला तुम्ही, जबरदस्त असं हे सुंदर फुल एकदम. आपण आनंद घेऊ शकता निसर्गाचा, पण निसर्गाला घाण करून लागेल असं काय करू नका. अप्रतिम अशी फुलं आहे. पहा, फुलं तोडायची काही गरज नाही आपल्याला. निसर्गामध्ये आलेले आपण, निसर्ग जपायची का, निसर्ग वाढवायची का, झाडे लावा झाडे जगवा, असा मी संदेश देऊ शकतो तुम्हाला. हाच आपला निसर्ग आहे आणि हीच आपली सह्याद्री. जुन्नर तालुक्यामधली सह्याद्री रांग म्हणजे अप्रतिम अप्रतिम असा नजारा आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर पुढच्या साईडला जाऊ आपण थोडं. गडद आहे इथं बऱ्यापैकी, पहा. चला तर जाऊ. धन्यवाद.